Pachora Bhadgaon मतदारसंघातील जनतेच्या प्रश्नासाठी आज rashtrawadi काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. सगळेच पक्षाचे प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. आमची अशी मागणी आहे की गेल्या चार वर्षापासून pachora असेल किंवा Bhadgaon असेल या ठिकाणी आमदारांनी आमसभा घेतलेली नाही आणि हे आमसभा न घेतल्यामुळे या pachora तालुक्यातील किंवा Bhadgaon तालुक्यातील अधिकारी वर्ग इतका मुजोर झाला आहे की कोणाचंही ते ऐकून घ्यायला तयार नाहीत. विशेषतः शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, म्हणजे सगळेच डिपार्टमेंट, पोलीस असेल, महसूल असेल, कृषी असेल, वन खातं असेल, अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचं जे व्यासपीठ असतं, साधारणतः वर्षभरामध्ये आमसभा होणं हे अपेक्षित असतं आणि आमसभा न झाल्यामुळे ग्रामपंचायतीचे सदस्य जे भागातले म्हणजे pachora तालुका किंवा Bhadgaon तालुका, सरपंच, सदस्य, डेप्युटी सरपंच, विविध कार्यकारीचे चेअरमन, त्यांच्या अडचणी, शेतमजूर लोकांना रेशनिंगचं किंवा काय असेल त्यांच्या अडचणी, रेशनिंगमधला काळा बाजार, महसूल डिपार्टमेंटमधला रेती गैरव्यवहार, अशा अनेक तक्रारी लोकांच्या साचलेल्या आहेत. आणि एम एस सी बीबद्दल तर अनेक तक्रारी आपल्याला ऐकायला मिळतील. कोणाचंही कनेक्शन जायचं, कट करायचं, परस्पर तिथे काही स्पॉटवर काही झालं तर तिथल्या तिथे देवाणघेवाण करून काहीतरी मिटवायचा प्रयत्न करायचा. एक प्रकारे जनतेची लूट या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचा उद्योग सगळ्यात pachora Bhadgaon तालुक्यांमध्ये अधिकारी वर्गाकडून होतोय. आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की हे जे प्रश्न आहेत हे तातडीने सोडण्याचं एक व्यासपीठ असतं. जसं सहकारी संस्थांमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभा होते आणि त्या सभेमध्ये सभासद लोक त्या संस्थेबद्दल माहिती विचारतात किंवा त्यांचे प्रश्न जाणून सोडवणूक करण्याचा प्रयत्न करतात, तसं हे तालुक्यामधले प्रश्न सोडवण्यासाठी वर्षामधून किमान एकदा आमसभा झाली पाहिजे. मागच्या काळात मी समजू शकतो की एकोणीसशे वीसमध्ये कोरोना होता, निर्बंध होते, कोविडचा काळ होता, म्हणून दोन वर्ष काही त्या, त्यामुळे झाले नसेल. परंतु गेल्या दोन वर्षामध्ये बावीसमध्ये एकवीस बावीस किंवा बावीस तेवीस आता आमसभा झालेली नसल्यामुळे अनेक लोकांचे प्रश्न, जनतेचे प्रश्न मग ते सगळ्याच डिपार्टमेंटच्या संदर्भामध्ये ते खोळंबलेले आहेत. लोकांचा त्याबद्दल फार मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे आणि ती रोष व्यक्त करण्यासाठी किंवा ती प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी जे व्यासपीठ आहे आमसभा, ते गेल्या दोन वर्षापासून बंद पडलेलं आहे.
माझी आपल्या माध्यमातून विनंती राहील आमदारांना की त्यांनी एकदा ही आमसभा बोलवावी. सगळ्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सोसायटीचे लोक किंवा डेअरीचे लोक, सगळे ज्यांचे तमाम जनतेला आव्हान करावं आणि ती आमसभा एकदा तालुक्याच्या ठिकाणी Pachora ला आणि Bhadgaon ला वेगवेगळ्या घेऊन अधिकाऱ्यांना, ज्यांचे प्रश्न आहेत त्यांना आणि सगळ्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना उपस्थित ठेवून सोक्षमोक्ष लोकांचं काय म्हणणं आहे, काय घोळ चालू आहेत, रेतीमध्ये काय वेगळ्या पद्धतीने चालू आहे, पत्ता चालू आहे, पोलीस डिपार्टमेंट काय करत आहे, कृषीमध्ये पंचनामे व्यवस्थित होत नाहीत, मग ते पंचनामे न झाल्यामुळे लोकांना पीक विम्याचे पैसे मिळत नाहीत. विम्याचे पैसे आजपर्यंत आता शासनाने घोषित केला, आता किती दिवसात मिळतात त्याचा आढावा समजेल. परंतु अनेक लोक, आम्ही जर खेड्यात गेलो तर लोक विचारतात की हे पीक विम्याचे पैसे आले नाही आणि रोज कमीत कमी दोन तीन फोन डीपीच्या संदर्भात असतात. आता खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आज कापसाला अजूनही भाव सात हजार वीस रुपये आपल्या सी सी आयने या ठिकाणी जाहीर केलेले आहेत, परंतु ते ए ग्रेडसाठी आहे, बी आणि सी साठी तर काहीच भाव नाही. आणि खाजगी व्यापारी मात्र चार हजार साडेतीन हजारमध्ये कपाशी घेत आहेत, म्हणजे तिन्ही शेतकऱ्यांचे हाल झालेले आहेत. आणि अशा शेतकऱ्यांना आता रब्बीसाठी काही घेऊ पाहत आहेत, म्हणजे पंचवीस टक्के रब्बी पंचवीस टक्के शेतकरी फक्त रब्बीचं पीक घेण्याजोगे आहेत, म्हणजे त्यांच्या विहिरींना पाणी आहे, परंतु त्यांचं देखील डीपी नसल्यामुळे इलेक्ट्रिसिटी कट केली जाते आणि ती कट केली म्हणजे मग अर्धे पैसे भरा, ऐंशी टक्के लोकांनी पैसे भरा, कुठेतरी वेगळी डिमांड केली जाते, रिपोर्टच गेला दिला जात नाही. म्हणजे अशा अनेक अडचणींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे. शहरामध्ये काही फार व्यवस्थित आहे असं नाही. मुख्याधिकारी ज्यांच्याकडे प्रशासक पदाचा चार्ज आहे त्यांनी आरोग्याचं कडे लक्ष नाही, गावातल्या काय अडीअडचणी आहेत, पाणी पुरवठा कमी अधिक दाबाने शहराला व्यवस्थित मिळत नाही, त्या ठिकाणी लक्ष न देता कुठेतरी प्लॅस्टिककडे लक्ष घाला, कोणाच तरी ओटे तोडा, कोणाच तरी अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न करा करा ही कामं केली पाहिजेत. परंतु जे कामं करायला जातात, आता काल माझ्याकडे एक तक्रार आली, काही व्यापाऱ्यांना त्या स्क्वॉडने दमदाटी केली, अरेरावी केली, व्यापाऱ्यांची अरेरावी करतात अधिकारी लोक. ही काय मजुरी चाललेली आहे पोलीस डिपार्टमेंटमध्ये. पोलीस एखाद्या जर एखादी एफ आय आर एखादी तक्रार येत असेल, ज्याच्याबद्दल तक्रार असेल त्या दुसऱ्या पार्टीलाही बोलून घेतात आणि म्हणतात की तुझा अर्ज असेल तर याचीही तक्रार आहे, मग काय करायचं, दोघांचं घ्यावं लागेल, दोघांना आतमध्ये टाकावं लागेल. अशा प्रकारचं धमकवून वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून वेगळं कारस्थान त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून अधिकाऱ्यांवर वचक ठेवण्यासाठी आमदारांकडून जर सगळं व्यवस्थित हँडल होत नसेल तर त्यांनी एकदा आमसभा बोलून सोक्षमोक्ष सगळ्याच लोकांना त्या ठिकाणी बोलवा आणि एकदा या अधिकाऱ्यांना वटणीवर आणण्यासाठी, खडे बोल सुनावण्यासाठी त्या ठिकाणी ही आमसभा घेण्याची आवश्यकता आहे. आज तालुक्यामध्ये pachora तालुका असेल किंवा Bhadgaon तालुक्यामध्ये असेल, शेतकरी एकदम हवालदिल झालेला आहे. भावाच्या संदर्भात तर झालेलाच आहे, परंतु स्थानिक अडचणी ज्या असतात, किरकोळ कामं असतात, काही लोकांचे रेशनिंगचे कामं होत नाहीत, रेशनिंगचा काळा बाजार सर्रासपणे या ठिकाणी सुरू आहे.
आणि म्हणून अशा अवैध रेतीचा धंदा अवैधपणे जोरात सुरू आहे, हे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे, कोणत्या अधिकाऱ्यांच्या किंवा याच्या आश्रया याच्याने चालू आहे, याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. अनेक कामं बघतो आपण सुरू आहेत, कुठे रेती येते, रेती जर ठेकाच दिला गेला नसेल किंवा काही डेपो पद्धत काही अवलंब अवलंबात आली नाही अजून, मग येतं कुठून आहे हे काही कळत नाही का? जर एखाद्या विहिरीला पाणीच नाही आणि त्याचं हिरवं दिसतंय तर ते कुठून पाणी येतंय हे बी तर कळलं पाहिजे.
माझा असा आहे की पोलीस डिपार्टमेंट जे pachora Bhadgaonचं पोलीस डिपार्टमेंट आहे त्याबद्दल माझी एक तक्रार अशी आहे की pachora शहर किंवा ग्रामीण, Bhadgaon शहर आणि ग्रामीणमधून अनेक तरुणी या बेपत्ता झालेल्या आहेत, काही विवाहिता सुद्धा बेपत्ता झालेल्या आहेत. त्याची चौकशी किंवा त्याची तक्रार योग्य रीतीने घेतली जात नाही आणि तपास यंत्रणा योग्यरित्या राबवली जात नाही. कुठेतरी त्याच्यामध्ये टाळाटाळ केली जाते. केवळ त्यांचे जे काही सिव्हिल असतं पोलीस स्टेशनचं रेकॉर्ड, त्याच्यामध्ये जास्त तक्रारी दिसू नयेत, जास्त गुन्हे दिसू नयेत, स्वतःची शाबासकी राख शाबूत राखण्यासाठी हे असे गुन्हे नोंदण्यात सुद्धा देखील ते टाळाटाळ करतात. म्हणून अशा गोष्टींकडे देखील या पोलीस डिपार्टमेंटने लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि चोऱ्यांचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलेलं तुम्हाला पाहायला मिळेल की किती चोऱ्या शहरामध्ये झाल्यात. ग्रामीणमध्ये चोऱ्या व्हायला लागल्या आता. ग्रामीणमध्ये कापूस चोरीच्या किती प्रकरणं झाली अनेक ठिकाणी, Bhadgaon शहरामध्ये असेल किंवा pachora शहरामध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चोऱ्या झाल्यात. याच्यावर देखील पोलिसांचं कुठे नियंत्रण दिसत नाही.
आणि म्हणून आमची मागणी आहे की ह्या तमाम प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी जर पर्यायी व्यवस्था पंधरा वीस दिवसामध्ये आमसभा होत नसेल तर rashtrawadi काँग्रेसचे पक्षाचे पदाधिकारी आम्ही सगळ्या लोकांच्या तक्रारी ऐकून घेण्यासाठी एक मेळावा आयोजित करू आणि त्या माध्यमातून लोकांच्या तक्रारी आम्ही जमा करू आणि त्या सोडवण्यासाठी प्रत्येक डिपार्टमेंट वाईज आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी जातील आणि लोकांचे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या पक्षाचे पदाधिकारी आणि मी स्वतः त्या ठिकाणी प्रयत्न करेल, एवढी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो. आणि पुनश्च एकदा सांगतो की आमसभा व्हावी, सगळ्यांना समावेश करून घ्यावा, पत्रकारांना बोलावं, सडेतोड असं कोणता अधिकारी कुठे चुकला हे सोक्षमोक्ष त्या ठिकाणी झालं पाहिजे. परंतु हे अधिकार अधिकारीपणाची शाही म्हणजे आता जिल्हा परिषदच्या ठिकाणी प्रशासक राजवट आहे, पंचायत समितीला प्रशासक आहे, नगरपालिकेला प्रशासक आहे, फक्त ग्रामपंचायतीच्या निवडणुका झालेल्या आहेत. सरपंच आपण तर त्यांचंही ऐकायला जे व्यासपीठच तालुक्यावर उपलब्ध नाही आणि म्हणून ही जनतेची अवहेलना थांबली पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून लवकर याच्यावर तातडीने उपाययोजना व्हावी ही विनंती. धन्यवाद.